माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित भव्य रोग निदान शिबिरात एक हजार दोनशे सव्वीस रुग्णांची करण्यात आली तपासणी. एस व्ही के एम मुंबईचे जॉईंट प्रेसिडेंट तथा माजी नगराध्यक्ष भूपेशभाई रसिकलाल पटेल यांच्या वाढदिवसानिमित्त चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एस व्ही के एम संचलित कर्दे येथील तपनभाई मुकेशभाई पटेल मेमोरियल हॉस्पिटल, मेडिकल कॉलेज व रिसर्च सेंटर येथे आयोजित भव्य रोगनिदान शिबिरात शिरपूर तालुक्यातील एक हजार दोनशे सव्वीस नागरिकांनी लाभ घेतला. या शिबिराचे उद्घाटन माजी शालेय या शिबिराचे उद्घाटन माजी शालेय शिक्षण, क्रीडा व युवक कल्याण मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. मुंबई येथील सुप्रसिद्ध नामांकित आंतरराष्ट्रीय स्तरावरील तज्ज्ञ डॉक्टर्स यांनी रुग्णांची तपासणी करून औषधोपचार करून पुढील तो योग्य सल्ला दिला. यावेळी नेत्र तपासणी, हाडांचे आजार, जनरल फिजिशियन्स, छातीचे आजार, डायबिटीज, थायरॉइड, मूत्र आजार, विकार तसेच नाक, कान, घसा आणि बालरोग, स्त्रीरोग या विविध रोग तपासणीसाठी तपनभाई मुकेशभाई पटेल मेमोरियल हॉस्पिटल, मेडिकल कॉलेज व रिसर्च सेंटर यांच्यामार्फत योग्य त्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. शिबिरासाठी कुमारी द्वेता भूपेशभाई पटेल, मुकेश पटेल चॅरिटेबल ट्रस्ट अस्तित्व यांच्या सौजन्याने आयोजित करण्यात आले. या शिबिराला जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, सी ई ओ विशाल नरवाडे, प्रांताधिकारी शरद मंडलिक, तहसीलदार महेंद्र माळी यांनी भेट दिली. यावेळी आमदार काशीराम पावरा, माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल, राज्याचे माजी मुख्य सचिव जयंत कुमार भटिया, सौ जयश्रीबेन अमरीशभाई पटेल, चिंतनभाई पटेल, केतकीबेन पटेल, कृतीबेन पटेल, करण नथवानी, द्वेता पटेल, सौ दिशा पटेल, मुंबई ट्रस्टी भार्गवभाई पटेल, हर्षदभाई शहा, डॉक्टर जे बी गांधी, परवीन दोशी, जगदीश पारेख, राजगोपाल भंडारी, राहुल दंदे, अन्साराम आगरकर, गोपाल भंडारी, मुंबई डॉक्टर्स टीम्स, शिरपूर हॉस्पिटल टीम, शिरपूर शहर व तालुक्यातील विविध संस्थांचे पदाधिकारी, स्वयंसेवक, मुकेशभाई पटेल फ्रेंड सर्कल कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.